आजची जी बैठक झाली जिल्हा प्रमुख खेवरेनानांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्या माध्यमातून आज पत्रकार परिषदेमध्ये मागील दोन वर्षामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये घडलंय, यू पी बिहारमध्ये ज्याप्रमाणे घडत आलं होतं, आपण तिथे आयाराम गायरामची संस्कृती म्हणत होतो, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिंद्यांनी केलेलं आहे. या सर्व गोष्टींना महाराष्ट्रातील तमाम जनता वैतागलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येणं महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टीनं फार गरजेचं आहे आणि ते येत असताना प्रत्येक महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक एक आमदार जिंकून येणं फार गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण सगळ्यांनी बघितलं, लोकसभेची निवडणूक होती, तीस बत्तीस तीस बत्तीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले आणि जिथे जिथे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे होते तिथे तिथे त्या त्या उमेदवारांनी उद्धव साहेबांची सभा मागितली होती. उद्धव साहेबांची सभा यासाठी त्यांनी मागितली होती काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी, कारण संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव साहेबांचं जे काही वलय तयार झालं होतं त्या माध्यमातून त्यांना मतदान पडावं आणि ते जिंकावेत. तेच वलय आज घाट आमच्या akole तालुक्यात सुद्धा आहे. मागील तीस चाळीस वर्षापासून आम्ही लढतोय. आज आपण बघाल, शिर्डी लोकसभेमधून akole तालुक्याला पंचावन्न हजार लीड मिळालेला आहे. मग विषय असा येतो की जर महाविकास आघाडीचं जर सरकार यायचं असेल तर योग्य पक्षाचा आणि योग्य उमेदवार त्या त्या मतदारसंघात दिला पाहिजे, असं आमचं सगळ्यांचं मत आहे. जेवढं आमचं जे मत आहे त्याच्या चौपटीनंच या शिवसैनिकांचं, akole तालुक्यातील शिवसैनिकांचं मत आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार या ठिकाणी असावा, जेणेकरून महाविकास आघाडीचा एक उमेदवार वाढेल आणि जिंकून येईल आणि जेणेकरून सरकार स्थापनेसाठी एक एक आमदार वाढेल. आज महाराष्ट्रामध्ये बघत असताना, akole तालुक्यामध्ये बघत असताना पंचावन्न हजाराची जी लीड आहे आणि आमचे जे मधुकरराव तळपाडे साहेब आहेत, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, एवढं सगळं महाराष्ट्रामध्ये घटना घडत असताना ती व्यक्ती आज आपण विचार करतोय की ज्या वेळेला गद्दारीचा विषय निघतो त्यावेळेला निष्ठेचा हा विषय शंभर टक्के निघालाच पाहिजे. आज आपण बघाल, तळपाडे साहेब आमचे जे उमेदवार चौ नऊला होते, चौदाला होते आणि आजही एवढ्या झंझावातामध्ये आणि वादळामध्ये ते उद्धव साहेबांसोबत आहेत. त्यांचे जे काही इमेज आहे ते आज जे काही पक्षासोबत आहेत, त्यांची जी निष्ठा आहे त्या दृष्टीनं आणि उद्धव साहेबांचे जे वलय आहे, तालुक्यामध्ये जे पंचावन्न हजार मतदान मिळालेलं आहे त्या माध्यमातून आम्ही खेवरे नानांनी जी बैठक लावली ती एकदम योग्यच लावलेली आहे की या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची उमेदवारी जाहीर व्हावी आणि त्यासाठी उद्धव खेवरे नाना आमचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख असेल, महेशराव असेल, यांच्या सगळ्यांचं आमचं शिष्टमंडळ उद्धव साहेबांना विनंती करण्यात जाईल, त्यांना पटवून देण्यात येईल की कशा प्रकारे एक एक आमदार जिंकण्याचं गरजेचं आहे आणि akole तालुक्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या माध्यमातून मधुकरराव तळपाडे कशा प्रकारे विजयी होतील हे आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन उद्धव साहेबांना सांगणार आहोत आणि ही उमेदवारी मागणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.